ऑन the spot, फक्त आणि फक्त 15 मिनिटात काय बनलं आहे? अरे, हे तर मला अंडा भुर्जी दिसतंय. तर मग चला मित्रांनो, बनवूया आगळी वेगळीशी अंडा भुर्जी 15 मिनिटामध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलचं नाव लक्षात असू द्या, अननोन शेफ कुक 1969. मी तुमचा मित्र अननोन कुक शेफ. आज आपण 7 अंड्यांची भुर्जी बनवणार आहोत आणि आपण घेतले आहेत 3 कांदे. कांदे कापायला वांदे होतातच, हे तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो. तत्पूर्वी माझे अनेक अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण मसाला भेंडी, व्हेज लोकांसाठी तर भरपूर मेनू आहेत, त्याचबरोबर नॉनव्हेजवाल्यांसाठी तर आहा हा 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 तर्रीवाले चिकन, दही चिकन आणि त्याचबरोबर गावरान मटनसुद्धा. तर मग सगळे व्हिडिओ बघा, बनवा. मित्रांनो, हे चॅनल आपल्यासारख्याच संसाधनांचा अभाव असलेल्या लोकांसाठी आणि कमी वेळात पौष्टिक आहार होण्यासाठी आपण बनवलेलं आहे. त्यामुळे बॅचलर लोकांसाठी तर हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील, तुम्हाला शोधायची गरज भासणार नाही. आता इकडे आपण घेतलेले आहेत 3 कांदे आणि त्याला बारीक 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 cut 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 करणार आहोत. मस्तपैकी छान बारीक करा. आपल्याकडे मोजकंच तेल आहे, मोजकेच कांदे घेतले आहे. टोमॅटोसुद्धा वापरू नका, नाहीतर फ्लेवर त्याचा होते. एखादं टोमॅटो असलं तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. पण आज आपण एकदम कमी वेळेत, एकदम कमी संसाधनात आणि मस्तपैकी अशी भुर्जी बनवणार आहोत, जे बी लजीज. त्यामध्ये आपण फक्त मिरची पावडर आणि थोडंसं पेस्ट कांदा आणि लसूणचं, बाकी त्याच्यामध्ये काहीच ॲड करण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये आपण न मसाला टाकणार आहे न कुठल्या गोष्टी. तर मग चला बघूया अजून पुढं काय काय होते ते. इकडे आपला कांदा मस्तपैकी बारीक कापून झाला आहे आणि त्याचमुळे आपल्याला पुढचा वांदा होणार नाही. <laughs> असो, तर मग मित्रांनो बघूया पुढे कसं कसं आणि काय काय. आपल्याकडे तेल एकदम कमी आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये पहिलंच कांदा तळून घेतला आहे. कारण असा जर तुम्ही मस्तपैकी कांदा तळून घेतला तर तुम्हाला तेल पण कमी लागेल. वास्तविक मित्रांनो, तेल तर खाण्यासाठी तुम्ही कमीच वापरा, परंतु आज आपल्याकडे थोडंसंच तेल आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेवढ्यामध्येच भागवायचं आहे. आणि कमी कालावधीत, कमी वेळेत, त्याचबरोबर कमी संसाधनात सगळं काही कसं नॉर्मल होते बघायला विसरू नका. आता मित्रांनो, अर्धा कांदा जर तुम्ही असाच परतून हे करून घेतला, आता आपण घरी पण काय करतो की भाजून घेतो अर्धा कांदा आणि भाजल्यानंतर त्याच्यात तेल टाकतो. म्हणजे काय होते की आपलं तेल पण वाचते आणि दुसरी गोष्ट की तेल आरोग्यासाठी जास्त खाणं हानिकारक आहे, त्यामुळे आपण कमीच खातो. पण आज तो वेगळा विषय आहे, आज आपल्याकडे मुळात तेलच कमी आहे. असू द्या, गंमत जम्मत.
तर तुम्ही इकडे बघू शकता की आपण अर्धा कांदा हा नॉर्मल भाजून घेतला. त्याचबरोबर अर्धा कांदा आपण याच्यामध्ये तेलामध्ये होऊ देऊ. फ्लेम तुम्ही कमी जास्त करत राहा. खाली जर तुम्हाला असं वाटतं की थोडं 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 जळत आहे तर तुम्ही फ्लेम कमी जास्त कमी जास्त करा. आणि मित्रांनो, लक्ष असू द्या की तुमचा हा प्रॉपर कांदा झाला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं की हा कांदा आपल्याला असं वाटतं की झाला आणि आपण त्याच्यामध्येच अंडी टाकून देतो, सगळा घोळ आपला होऊन जातो. आपण आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही चटणी घरची आहे मित्रांनो. याच्यामध्ये मिरची पावडर, त्याचबरोबर कांदा आणि लसूण मिक्स केलेला आहे. त्यामुळे हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकलं आहे आणि कमी फ्लेम करून त्याला छानपैकी आपण भाजत आहोत. कारण जर फ्लेम जास्त वाढवली तर ठसका उठेल आणि तो एक प्रॉब्लेम, त्याचबरोबर तो मसाला सगळा जळून जाईल. त्यासाठी आपण पहिले आधी कांदा होऊ दिला. कांदा झाल्यानंतरच ते टाकलं, नाही तर चटणी पण जळाली असती. असू द्या, आता आपण एक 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 अंडा मस्तपैकी त्याच्यामध्ये फोडून टाकू. फ्लेम एकदम कमी ठेवा मित्रांनो. जर फ्लेम तुम्ही वाढवून ठेवली तर काय होईल, खाली ते एकदम लागून जाईल आणि तुम्हाला तेवढा पण वेळ मिळणार नाही की तुम्ही ते मिक्स कराल. आता तुम्ही बघू शकता की आपण फ्लेम कमी ठेवल्यामुळे आपल्याला ते सगळं मिक्स करता येईल आणि वेळही भेटेल, वेळही मिळेल. जर फ्लेम एकदम मोठी केली तर काय होईल की सगळा मिक्स म्हणजे खाली पूर्ण अंडा भुर्जी बनवायच्या नादात अंडा रोल किंवा त्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. असू द्या, आता पूर्ण हे 7 अंडे आपण एक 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 फोडून त्याच्यामध्ये टाकू. फोडल्यानंतर ते सगळं मटेरियल आपण मिक्स करून घेऊ मस्तपैकी. आता सगळे फोडलेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता की तरीही फ्लेम 200वरती आहे, म्हणजे एकदम कमी असल्यावरही आपल्याला मिक्स करायला भरपूर ताण येईल. आता तुम्ही फ्लेम तुम्हाला पाहिजे तेवढं फुल करू शकता, कारण तुमच्या हातात आहे तर चमचा, तुम्ही केव्हा पण ते फिरवू शकता. असा काहीसा हा प्रयोग मित्रांनो. आणि मीठ वगैरे आपण आधीच टाकलं आहे, त्यामुळे मस्त फक्त आता हे मटेरियल एकदम काय म्हणता येईल त्याला, एकदम असं मिक्स मिक्स झालं पाहिजे. आणि कळतेच की मटेरियल आत्ता थांबावं लागते, कारण भुर्जी भुर्जी होऊन जाते. असू द्या, असं काहीतरी गमती जमतीत आपण मित्रांनो याच्या आधी आपण जे व्हिडिओ बनवले आहेत खरंच वाखाणण्याजोगे आहे, कारण तुम्ही जर बघाल तर तेव्हाच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. कारण मस्त मस्त असं चिकन आणि मटण, त्याचबरोबर भुर्जी पण आपण एक व्हिडिओ टाकला आहे, त्याचबरोबर अंडा भाजीसुद्धा म्हणजेच अंडा करी, त्याचबरोबर व्हेज लोकांसाठी भेंडी मसाला, त्याचबरोबर साधी भेंडी, अजून मूग डाळ, अशा सगळ्या एक एक भाजी आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. काशीफळ, गंगाफळ, कुठलंच हे म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आपण मिरची वापरलेली आहे, अशी ती रेसिपी आहे. वरून आपण आता इथं हळद टाकतो आहे, कारण थोडंसं वाटतं की हळदीचा रंग याला यायला पाहिजे. असो मित्रांनो, व्हिडिओ बघा, एन्जॉय करा, खावा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह, तत्पूर्वी धन्यवाद.